रामकृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण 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 हरी.
जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण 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 जय राम कृष्ण
रूप पाहता लोचनी रूप पाहता लोचनी रूप पाहता
लोचनी रूप पाहता लोचनी
सुख झाले हो साजनी सुख झाले हो साजनी तो हा विठ्ठल बरवा तो हा विठ्ठल बरवा. झाले हो साजनी सुख झाले हो साजनी तो हा विठ्ठल बरवा तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा तो हा माधव बरवा तो हा विठ्ठल बरवा तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा तो हा माधव बरवा तो हा विठ्ठल
बरवा तो हा विठ्ठल बरवा.
बहुत सुकृताची जोडी बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची
जोडी.
म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, तो हा विठ्ठल बरवा,
तो हा विठ्ठल बरवा.
सर्व सुखाचे आगार, सर्व सुखाचे आगार, बोला
सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगार, सर्व सुखाचे आगार, बाप रखुमा देवीवर,
बाप रखुमा
देवीवर, बाप रखुमा देवीवर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. हरी जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण,
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण हरी जय जय राम,
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम
जय जय राम. लेकुराचे हित,
लेकुराचे हित,
लेकुराचे हित,
लेकुराचे हित,
वाहे माऊलीचे चित्त, वाहे माऊलीचे चित्त,
वाहे माऊलीचे वाहे माऊलीचे चित्त, वाहे माऊलीचे चित्त, वाहे माऊलीचे चित्त.
ऐसी कळवळाची जाती,
ऐसी कळवळ्याची जाती,
ऐसी कळवळाची जाती,
ऐसी कळवळ्याची जाती.
करीला भाविन प्रीती, करीला भाविन प्रीती.
करीला भाविना प्रीती, करीला भाविना प्रीती, करीला भाविना प्रीती, करीला भाविना प्रीती.
आ पोटी भार वाहे त्याचे सर्वस्व हे साहे, ऐसी कळवळाची जाती, करीला भाविन प्रीती.
पोटी भारवाहे त्याचे सर्वस्व आहे, ऐसी कळवळ्याची जाती, करीला भाविना प्रीती.
हा तुका म्हणे माझे तुम्हा संतावरी ओझे, ऐसी कळवळाची जाती, करीला भाविन प्रीती.
तुका म्हणे माझे तुम्हा संतावरी ओझे, ऐसी कळवळ्याची जाती, करीला भाविना प्रीती.
जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई.
जय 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 विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.
रखुमाई. रखुमाई. लेकुराचे हित आ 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 वाहे माऊलीचे चित्त, वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची आ, ऐसी कळवळ्याची जाती आ, कळवळ्याची जाती आ, ऐसी कळवळ्याची ती आ,
वाहे माऊलीचे चित्त, वाहे माऊली लीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जा ऐसी कळवळ्याची
जाती
आ, ऐसी कळवळ्याची जाती, आ, ऐसी कळवळ्याची जाती, आ.
करीला वीण प्रीती, करीला वीण प्रीती, ऐसी कळवळ्याची जाती आ, ऐसी कळवळ्याची जाती आ, ऐसी कळवळ्याची जाती आ, ऐसी कळवळ्याची जाती आ.
करीला भावीन प्रीती, करीला भावीन प्रीती, ऐसी कळवळ्याची आ, ऐसी कळवळ्याची जाती, आ, ऐसी कळवळ्याची जाती, आ, ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती.
ऐसी विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. लेकुराचे हित लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करीला भावीण प्रीती. पोटी भार वाहे त्याचे सर्वस्व हीच आहे, ऐसी कळवळ्याची जाती करीला भावीण प्रीती. तुका म्हणे माझे तुका म्हणे माझे तुम्हा संतावरी ओझे, ऐसी कळवळ्याची जाती करीला भावीण प्रीती. महायोग पीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडलिकाय दातुं मुनीन्द्र समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. पांडुरंग करो प्रथम नमन, पांडुरंग करो प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन,
आ पांडुरंग करो प्रथम नमन, पांडुरंग करो प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण संताचे, दुसरे चरण संताचे. ग रे ग म ग ग म ग ग म ग स प म प ग म प ग म रे ग स रे नि स प नि रे स स रे रे ग ग रे ग म ग ग म ग ग म ग नि सा ध नि प ध म प ग म रे ग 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 रे ग म ग ग म ग. दुसरे चरण संताचे, दुसरे चरण संताचे, चक्रपदाने कथेचा विस्तारू, चक्रपदाने कथेचा विस्तारू.
दुसरे चरण
संताची, दुसरे चरण संताची. ग रे ग म ग ग म ग ग म ग सा प म प ग म प ग म रे ग सा रे नि सा प नि रे सा सा रे ग ग ग रे ग म ग ग म ग ग म ग.
दुसरे चरण
संताची, दुसरे चरण
संताची, चक्रपदाने
कथेचा विस्तारू, चक्रपदाने कथेचा विस्तार.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताची, त्यांच्या कृपदाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरुदास तुका जयांच्या केली स्मरण होय सकल विद्याचे अधिकरण, ते जीवन दुसरी चरण श्री गुरुचे ते नमस्कारून आता. ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा. आ
ओम नमो ज्ञानेश्वरा,
ओम नमो ज्ञानेश्वरा,
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा.
करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो, तुमचा अनुग्रह लादलो, तुमचा अनुग्रह लादलो, तुमचा अनुग्रह लादलो, ओ तुमचा अनुग्रह लादलो,
तुमचा अनुग्रह लादलो, तुमचा अनुग्रह लादलो, तुमचा अनुग्रह लादलो.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळ, तुमचा अनुग्रह लादलो, पावन झालो चराचरी. लेकुराचे हित लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करीला भावीण प्रीती. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी इको कमी करायचं. कीर्तन रूपी सेवेकरता घेतलेला अभंग वारकरी संप्रदायाच्या कलशस्थानी विराजमान असणारे जगद्गुरु जगदवंदनीय श्रीमंत श्री तुकोबाराय यांचा आणि आईचं महत्व संतांच्या बरोबरीने व्यक्त करणारा हा अभंग सेवेसाठी. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
अभंगावरती बोलण्यापूर्वी थोडासा परिहार देणं वक्त्याचं आद्य कर्तव्य आहे. या न्यायाने आज या ठिकाणी ज्या निमित्ताने आपण सर्वजण उपस्थित आहात ते निमित्त म्हणजे वर्षश्राद्धाचं निमित्त. ज्या मातेचं आज या ठिकाणी वर्षश्राद्ध आहे ती माता आपल्या या रुपनवर परिवारातील कैलासवासी मुक्ताबाई महादेव रुपनवर या मातोश्रीच्या प्रथम वर्षश्राद्धाच्या निमित्ताने आजची ही कीर्तनरूपी सेवा या ठिकाणी मला आपण दिलीत, या ठिकाणी आपण मला निमंत्रित केलं त्याबद्दल आपल्या ह्या रुपनवर परिवाराचं मी आभार मानते. आणि आज या ठिकाणी ज्या निमित्ताने आपण आलेलो आहोत ते निमित्ताचं महत्त्व आपण समजून घेणं महत्त्वाचं असेल. आज वर्षश्राद्ध, मग वर्षश्राद्ध म्हणजे काय? तर वर्षश्राद्ध म्हणजे जो विधी आपण वर्षाने करतो आणि जो विधी आपण श्रद्धेने करतो त्याला काय म्हणायचं? वर्ष श्राद्ध म्हणायचं. किंवा आपल्या आई वडिलांचे आपल्यावरती अनंत उपकार असतात आणि त्या उपकारातून उतराई होण्यासाठी केलेला थोडासा प्रयत्न, केलेला अंशतः प्रयत्न म्हणजे वर्षश्राद्धाचा विधी. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल. म्हणून आज या ठिकाणी आपण सर्वजण त्या मातेसाठी, त्या आईसाठी या ठिकाणी उपस्थित झाला आणि या परिवाराने त्या निमित्ताने हा सगळा मोठा एवढा अट्टहास या ठिकाणी केलेला आहे. कारण मी एक सांगू तुम्हाला, आईबाप गेल्याशिवाय आईबापाची किंमत कळत नाही. त्यामुळे आई वडील जिवंतपणीच आपल्याला कळणं महत्त्वाचं असेल. आणि ज्याला आईबाप कळाले ना त्यांनाच देव कळाला. ज्यांना आईबापच नाहीत कळत त्यांना देव कळणं कठीण आहे. तुम्हाला वाटत असेल प्रत्येकाला की आपल्याला देव प्रसन्न व्हावा, पण तुम्हाला जर वाटत असेल ना आपल्याला देव प्रसन्न व्हावा, तर त्याने अगोदर आई वडिलांना प्रसन्न करा, देव तुम्हाला आपोआप प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाही. पुंडलिकाने अगोदर आई वडिलांची सेवा केली, पंढरीश पांडुरंग परमात्मा आपणाहून पुंडलिकापर्यंत आले, पोहोचले. म्हणून अगोदर आई वडिलांची सेवा महत्वाची असेल आणि मग भगवंताची सेवा. आलं लक्षात? आई म्हणजे अरे आत्म्याला ईश्वराचा साक्षात्कार करून देणारं तत्व म्हणजे आई. आई आपण समजून घेतली पाहिजे, बाप आपण समजून घेतला पाहिजे. मी सांगू, ज्याच्या जीवनातली आई गेली ना त्याच्या जीवनात त्याच्यावरती खरं प्रेम करणारं कुणीतरी केलं, बाकी कुणी कुणाचं नसतं. महिला.